नमस्कार सर.
नमस्कार बापू. हं.
आज महत्त्वाचा विषय, शामराव पाचेगावकर हा म्हणजे माझ्या जीवाचा जिवलग मित्र माझा,
बोला. हं. हं. मग तुमच्या वयाचा?
माझ्या माझ्यापेक्षा थोडा मोठा होता तो, पण जिवलग.
हा हा. अगदी.
मग काय झालं, जयवंत बाबू, तुम्हाला सांगतो, लाला पठाण, किसन, सुगंधा, मी, शामराव ह्या ग्रुपनं काय ठरवलं, आता आपण तमाशा काढायचा.
हं. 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 हां. बरं बरं.
आता तमाशा काढायचा म्हटल्यानंतर शिवाजीनगरला एक भोसले म्हणून आहे.
हं. मुंबईला?
हां, हां, मुंबईचं शिवाजीनगर.
मुंबईचं शिवाजीनगर ना ते? हां. हं.
तर तुम्हाला सांगतो, तिची मालकीण म्हणजे लक्ष्मीबाई.
हं, हं.
कुणाची? वत्सलाची आई, वत्सला कुंभोजकर तिची आई.
बर. हां हां हां.
मग ती तिथून त्या भोसल्यांच्या जवळ गेली, तिथे राहिली. मग भोसल्यानं सांगितलं, तुम्हाला मी भांडवल घेऊन देतो, तुम्ही मुंबईला या.
हं, हं, हं. हं.
मग आम्ही सगळं, मग लता काय त्यावेळेला जम्पर परकर घालत होती आपली लहान,
लहान. हां. म्हणजे ही लता लंका त्यातली म्हणताय तीच का?
हा ती.
हां हां हां.
पुन्हा लंका एकदम बारकं एवढं एवढं.
हां हां हां.
पुन्हा यो जयसिंग ते श्यामदादाच्या काकलाच असायचा काय.
हं, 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 हं.
मग हे सगळं लटामला आमचं मुंबईला गेलं चेंबूरला राहायला.
हं. हं.
आणि मग भोसले आले. भोसल्यानी पहिल्या दणक्याला स्टेज खरेदी करून दिलं आम्हाला.
हं, हं, हं.
मग आता तमाशाचे कापडं आम्ही इकडनं नेलेलीच होती घेऊन.
हं, हं.
मग आता पेणारी खाणारी त्यावेळेला म्हणजे फक्त आता तुम्हाला सांगतो, एक जयवंत, एक बाबू, ही एवढी पेणारी खाणारी नव्हती.
हां हां. तमाशगीर म्हटलं होती, आता आलंच ते. <laughs> हां हां हां.
बाकीची सगळी आहेत की पेणारी खाणारी.
आणि तुम्हाला मी लहानपणापासून बघून त्यातनं आदनमधनं.
अहो दोस्त मित्र भेटलं की लगे मुंबईला दोस्त मित्र भेटलं की पहिलं ठिकाण दारूचं, नाक्याचं तीच ठिकाण.
<laughs> हां हां. नाक्याच. <laughs>
मग असं करत एक ठिकाणी मौनाला कार्यक्रम लागला आमचा.
हां, थिएटर थिएटरच का ते?
थिएटर म्हणजे नुसती कणात बहुतेक म्हणजे नवाज हे.
हां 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 हां
मग लागल्यावर अजून तमाशा उभा राहायला बराच टाईम आहे.
हां
श्यामदादा श्यामदादा आणि मी आमची जोडी काय मग श्यामदादा
हां. ते काळाबाळाच्या जोडीसारखीच तुमची जोडी.
जोडी होती.
हां हां हां.
मग श्यामदादाला म्हणलं, श्यामदादा झटका मारून येऊया.
अजून वेळ आहे जोड, अजून वेळ आहे.
मग रेल्वे आडवी अशी, रेल्वेचा रूळ, त्या रुळावरून पलीकडे गेलो आम्ही.
हां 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 हां
पलीकडे गेलो तर चांगला अर्धा किलोमीटर ती दारूचा गुत्ता,
हां. खचून जुबळ आलेली <laughs> हा हा हा.
अशी हातभट्टीची दारू. मग गेलो, हा श्यामदादा श्यामदादा लवकर माघारी गेलं पाहिजे, तमाशा चालू होईल, गणाला माणूस नाही.
ते कंजाड कंजाड भाट म्हणते ती ती तसं. हा
तो गण म्हणल्याशिवाय गण आहे का तिथं?
हा.
चला म्हणलं, बाहेर बाहेर त्याच्या मागं मी माझ्या मागं असं गेलो त्या गुत्त्यावर.
नाही बरं का बापू, ती बाबाजीचं का बोल आहे ज्याचं यार.
हां हां त्याला गोड.
हा हा हा
मग तुम्हाला सांगतो, गेलो तिथं बसलो, एक एक नवटा टाक टाकल्याबरोबर जरा भेटली की अंगाला.
हा हा, नवटा हा हा.
आणि मग तमाशाची आठवण का होईल सांगा, आपण गेल्याशिवाय तमाशा चालू नाही, तुम्ही शांतता, हा शांतता बाळगा.
बर, होऊच देणार नाही, होऊच देणार नाही.
ए आणि दे नवटा घेतली आणि एक एक नवटा घेतली, अशी पेलो दारू.
हा. नो बापू, ही खरं सांगताय का बतावणीतला आहे?
आणि हा नाही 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 खऱ्यातली गोष्ट ही.
हा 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 हा.
आता हिराबाई तुम्हाला सांगतो, लता, लंका, जयसिंग तिथेच.
हम्म, हम्म.
आता त्या शामराव पाचेगावकराच्या लग्नाच्या बायकोचा पोरगा बबन, शामरावला बी भारी कलाट एक नंबरचा वाजवणारा, आणि ताण मारायला लागला तर मग श्यामदादाचं काय घेऊन बसलाय.
हा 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 बरोबर. हा हा हा
त्या बबनचा आवाज म्हणजे कोकिळाच, हा पण व्यसन दारू.
पहरी आवाज आणि कोकिळेसारखा. हा हा नव्हता. हा हा हम्म.
मग त्या दारूच ती मरून गेली. मग श्यामदादा चल भरा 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 चाललोय आम्ही.
हा.
तिकडं पुकारते ती ऐकू येतंय आम्हाला.
तमाशा तमाशा पाचच मिनिटात सुरू होणार म्हणून पळताय तुम्ही.
पाच मिनिटात सुरू होईल. पळतोय म्हणजे पळतोय, तोवर धाड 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 रेल्वे आडवी आली, तोवर तिकडे सिग्नल मिळाली नाही, रेल्वे अगदी डुकडुक डुकडुक करत.
आता हा.
श्यामदादा आता तिकडं गेल्यावर कुणीकडे जाऊ आपण, आता ही रेल्वे गेली पाहिजे.
आली. हा. हा, हा.
मग चांगली बघा पंधरा वीस मिनिटं रेल्वे तिथं थांबली आणि दोघं रेल्वे हात जोडून उभं राहिली.
आणि तुम्ही दोघं तर थांबलाय. हा, तुमचं हे कुटुरघुम चालू होतं ना, कुटुरघुम कुटुरघुम कुटुरघुम.
आता मग आणि पोटात ती असल्यामुळं पोट कुटुरघुम पोटात ती असल्यामुळं ते आमचं म्हणजे कुटुरघुम तुम्ही म्हणताय तसं.
हा. हम्म. हा,
आणि मग तुम्हाला सांगतो हल्ली रेल्वे आता जायला झालं बरं का, हल्ली तर जयवंत दादाचा आवाज आला, अरे रामा श्यामा कुठे गेल्यात?
हा. हा.
आम्हाला रामा आणि श्यामाच माहिती, सगळं तमाशे.
हा, हा, हा. हा.
आता ती कुठे गेले ती, आता काय करायचं, ती आली पाहिजे की तमाशा.
हा.
तर पूर्ण दंगा पब्लिकचा, एक चालू करा, एक चालू करा.
हा, हा.
तवर आम्ही जाऊन भिडलो तिथं.
नाही नाही, तो त्याला म्हणाले अरे आम्ही चालू आले तो चालू होऊ देतोच कसा.
तवर
हा, पुढं.
गिराका म्हणली तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का?
हा. हा, हा.
म्हणली तमाशाला पब्लिक किती जम जमलं या, आणि तमाशा चालू कवा करायचा, काय केले लगेच.
हा. हा.
मग गडबडीनं आपलं जाऊन गणाला सुरुवात केली.
हा.
धन्य हे प्रभू दिना नाथ दयाळा.
हा.
शोगन शोगन कोणाचा?
हा. हा.
मारुती असतात.
हा.
दीनदास म्हणे मारुती अपता त्याची अमामती, दीनदास म्हणे मारुती है अपता त्याची अमामती.
वा वा.
अपता त्या कोण?
कोण हो?
चिमाजी आप्पा पेडचा आणि तातोबा सावळचा ही जोडी होती त्यावेळची.
हा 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 हा
आप्पा ताते ते एका गा याच्यात म्हणणं आहे, पेड सावळज गाव तिथं शिदोबा देव आप्पा ढोल वाजवी तात्या उत्तर दे म्हणे वाघा पुढं लपल लपल कशी शिळी, येसू देवच्या सभेमध्ये खेळी वैऱ्यांची तोंड झाली काळी, उमा बाबाजी ख कवी फैना आप्पा तात्यामध्ये बाळताना ही म्हणत आहे.
हा हा. मग
मग योगन शेवटचं चरण म्हणतो, मला तर काय मधलं आठवण.
नो नो ते नो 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 बापू, ते कुटुंब घुम असल्यामुळे तुमच्या त्या गणाला रंगतच आली.
आता या येड्याचं खोळ पोटात दारू असली का नाही की तमाशगीर झोकातच.
हा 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 हा.
दीनदास म्हणे मारुती आप्पा तात्याची अमामती, पेड सावळज सिद्धेश्वर वाजे नगारा, पेड सावळज सिद्धेश्वर वाजे नगारा, धन्य ये प्रभू दिन नाथ दयाळा. शुगन
न नो बापू, ती गण तुम्ही म्हणला, पण मला म्हणायचं आहे इथं सिद्धेश्वर आपल्याकडे आहे, पण नगारा कुठं वाजलेला दिसत नाही, काय भानगड आहे?
हा होय, नगारा इथं आपल्या सिद्धेश्वराला नगारा नाही, पण सावळ सिद्धेश्वराचा नगारा नगारखानावर आहे.
हा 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 हा.
पेड सावळद सिद्धेश्वर वाजे नगारा.
हम्म,
झालं बाबा, गण संपला.
हम्म,
मग ती पुरी नाचून बिचून आल्या. मग श्यामदादाही गवळणी अडवल्या, सगळं झालं. आणि पुन्हा जय दादा म्हटला, अरे रामा श्यामा आम्हाला मार खायची वेळ आणू नका, ही काय तुमचं येणं झालं का?
हम्म. हा. हा,
ही असं असेल तर आम्हाला काही पटायचं नाही, की तुम्ही फड सोडून किंवा माणसं सोडून कुठं जायचं नाही.
हा, हा,
मग जयवंत दादा आता आमचं चुकलं एकदा. श्यामदादाजी कशाला जातोय आता पुन्हा?
हा. तीन वेळा चुकलं म्हणायचं.
नाही, हा दहा वेळा चुकलंच आहे, दारुड्याचं सारखं चुकत असतं.
हा, हा,
मग आता नाही जात आम्ही.
हा,
मग जरा रंगबाजी संपली की श्यामदादा म्हणतो, श्यामदादा कडी
हा, हा,
शारी टाका जाऊ, कडी शारी टाका.
हा, हा.
गेलो आता
कडी टाकायचं म्हणजे कडा आलेलाच होता हो तुम्हाला पहिला खचून.
कड आलेला गेलो पुढं.
हा, हा.
समर्थ देशबांधव नागरिक हो माझे आश्रय जाते, यांच्या चरणी माझी प्रथमात प्रथम लेकराची नम्र विनंती.
हा.
त्या दशेत संपलं.
हा, हा.
बंधनो, एक अभंगवाणीतला पुरावा आहे. हेच दान देगा देवा तुझा विसरण व्हावा, गुण गायीन आवडी हीच माझी सर्व जोडी. बंधनो, साधू संतांनी भगवंताकडे काय मागितलंय? देवा आम्हाला तुझ्या नामाचं दान दे, याशिवाय दुसरं काय नको. पण आम्ही कलावंतांनी तुमच्याकडे काय मागितलंय? जनसेवे लागो मन झिजो माझी काया, देवो शक्ती आम्हा शुभशंभो राया. तेव्हा बंधनो आहे अशी शेवटपर्यंत शांतता राखा. आता रंगबाजीला सुरुवात होत्या, झालं.
हम्म.
मग आता वगाची कडी
हम्म.
सभा तुम्ही जमला प्रजापती, प्रत्यक्ष देवदानवाच्या मूर्तीत.
वा. हा.
आता देवदानवाच्या म्हणजे देव म्हणजे देव.
नाही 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 ना बापू, हे आत उसून चालूच होता म्हणा की.
हा
हा हा हा
मग तुम्हाला सांगतो देवदानवाच्या मूर्ती का म्हणतोय.
हा हा बोला.
आता देव म्हणजे देव, दानव म्हणजे राक्षस.
हम्म, हम्म,
आता सभा पुढं बसलेली आहे प्रेक्षक मंडळी, त्यात सगळे देवच आहेत का?
हम्म, हम्म, हम्म. राक्षस हाय हाय हाय.
त्यात दानव बी मा आमच्यासारखा आहेच की पेलेला.
हा हा
हां.
मग मग म्हणून ती उपमा दिल्या.
हा हा हा
सभा तुम्ही जमला प्रजापती, प्रत्यक्ष देवदानवाच्या मूर्तीत, लहान बालक गाती तुम्हा पुढे ती तुम्हा पुढे ती
हा हा
तुम्ही धनी आशा ही मानी घ्याव्या ऐकून. शिवकाकाची कडी टाकली.
हा
मग राम राम श्याम श्याम सुरू झालं.
हा हा
जी मग जयवंत दादाला अरे पुढे गेला की हे अरे आपण सगळी जमलो, पण मुख्य माणूस नाही जयवंत दादा.
हा हा हम्म,
मग हाक मारा, जयवंतराव
हम्म. हा
राम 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 राम, शेमा ए रामा, अरे तुम्हाला काय गावचं पुढारी कळते का नाही?
हा
तुमच्या दोघांचंच चाललंय. जयवंत दादा लय टोचून बोलणार काय?
हा, कारण ही आपण केलेलं मगाशी.
हा हा मग हा नमस्कार नमस्कार.
हा हा
आता गावची जत्रा जवळ आली, तमाशा ठरवून आलं पाहिजे.
हा, आलंच पाहिजे.
हां मग असं करा, तुम्ही दोघं जाऊन ठरवून येता का रामा आणि श्यामा?
हा, दोघं आमची मैत्रीच आहे, आम्ही लगेच जाऊन येतो.
म्हणजे <laughs> मग ते आम्हाला जर टोचायचे आयला श्यामदादा आपण दारू पिलो नसतं तर असं बोललं नसतं आपल्याला. मग ठीक आहे. मग आता जायचं म्हणजे कोण कोण जायचं?
हम्म.
सरपंच
तमाशा ठरवायला.
सरपंच
हम्म.
बापू, मराठी तमाशा परंपरेत दोन मिनिट थांबा.
हां
मराठी तमाशा परंपरेमध्ये अ, आपल्या सांगली जिल्ह्याचं वैभव असणारे जयवंत सावळजकर सह शामराव पाचेगावकर या लोकनाट्य तमाशा फड सत्तर सालापासूनचा होता आणि तो भरपूर चालला.
होय.
तुम्ही राम श्याम या नावानं त्या तमाशा फडात प्रसिद्ध झाला.
हां
त्यांची अ, आपण भंग्याचा फार्स पुढे घेणारच आहे आणि त्याचा तो बतावणीचा फार्स आता घेणार आहे.
हां
फक्त मला एक सांगा की या मुंबईचा ते- त्यावेळी तुम्ही गेला होता, किती दिवस मुंबईत राहिला?
मुंबईत पंधरा दिवस राहिलो.
हां, या पंधरा दिवसात कुठं कुठं कार्यक्रम केले?
मग सेंट जोन मैदानला, पुन्हा लालबागला, पुन्हा घाटकोपरला, पुन्हा चेंबूरला.
हो. हां. हां. हे सगळे कनातीतनं तमाशे असायचे, म्हणजे कनात लावून असायचं.
कणात कणात त्यावेळेस तंबू नव्हता
हा, ताकद कनात लावून ताक तिकिटावर असायचं.
तिकिटावर.
हां, मग आप सांगली जिल्ह्यातला हा फड मुंबईत पंधरा दिवस राहून गाजवून आलाय.
मग हा सावळचा फड हा मुंबईत गाजलेला फड.
हो.
सावळचा तमाशा म्हटलं की पब्लिकला तिकीट मिळत नव्हतं.
हो.
अशी ती आता ही मोठं तंबू झालं का, त्यांना काही किंमत नव्हती त्यावेळेला.
हो. हो.
सावळचा तमाशा आला की ते थिएटर फुल.
खरं काय? हां.
जयवंत बाबू सावळजकर, लाला पठाण, की असं शामराव पाचेगावकर, असं म्हणजे त्यांचं वैशिष्ट्य मुंबईला फार मोठं.
हां. म्हणजे ते लालबागला वगैरे सुद्धा व्हायचं.
होय,
मधुकर निराळे यांच्याकडं ते तमाशाफड हा होता.
हा.
बर.
मग तिथंच आम्ही राहायला हो.
हो.
कार्यक्रम करून यायचं लालबागलाच.
हो.
आणि त्यावेळच्या कार्यक्रमाची रीत अशी होती आमच्या वेळची.
हां.
आता थिएटरमध्ये सगळाच कार्यक्रम नाही, गणपती मान्याचा कार्यक्रम लागला, गण गवळण रंगबाजी आणि वग एकाच थिएटरमध्ये करायचा, सरळ झोपायला जायचं.
हं. हो.
तसं आमच्या वेळेला नव्हतं.
हां.
आता सावळजकराची गणगवळण होईल प्रथम, आणि त्यानंतर दुसऱ्या तमाशाचं नाव घेणार, ते रंगबाजी करतील.
हां. हां. हां.
मग आम्ही गणगवळणच तेवढी करायची, ती दुसरं थिएटर कुठं दिल दिलंय तिथं जायचं आणि तिथं रंगबाजी करायची.
तिकडे जायचं.
आम्ही गणगवळण लालबागला झाली तर रंगबाजी राणीबाग,
लगेच तासा दोन तासाभरात पोचायचं.
त्या लगेच ती गाड्या तिथून सुटणारच लगेच.
हां, हां, हां.
आता या धोबी तलावला थिएटरला आमची रंगबाजी झाली की पुन्हा आमचा वग होणार कुठं, याला कुर्ले, कुर्ल्याला.
हां. कुर्ल्याला. हां. हो.
असं ती तीन ठिकाणी तमाशगिरासनी फिरायला लागली. आता आम्ही गणगवळण गेलो करून गेलो की दुसऱ्या तमाशाची रंगबाजी तिथं आली, तो रंगबाजी करून पुढे गेला की तिसऱ्या तमाशाचा वग तिथं होणार आणि तिथं ती पार्टी जागेवर थांबणार.
हो. हो. म्हणजे याचा अर्थ की मी असं समजत होतो की महाराष्ट्रातला सगळे तमाशा फड मोठमोठे काना तिथले मुंबईला असायचे, काही छोट्या मोठ्या पार्ट्या असायच्या, काळमवाडीचा तर तमाशा सातत्यानं असायचा.
होय. होय, असायचा.
पण शामराव पाचेगावकर आणि जयवंत सावळजकर हा सुद्धा तमाशा फड मुंबईला वाऱ्या दौरा करून आलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही काम केलेलं आहे.
मग आणि खरा दौरा तो त्यांचा काळमवाडीचा तमाशा होता.
हां. हां.
ही तुम्हाला सांगतो, नाना मनवेकराच्या पार्टीनं तमाशा केला तो बी असायचा.
हो.
पुन्हा तुम्हाला सांगतो हे असं छोटं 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 तमाशे, त्यावेळेला तंबूचं तमाशे नव्हतं.
नव्हतं. हां.
मग त्या छोट्या तमाशाचे नंबर लिहून द्यायचे, आज तुमची रंग गणगवळण अमुक थिएटरला, तुमची रंगबाजी अमुक थिएटरला आणि तुमचा वग अमुक थिएटरला.
हं. एकोणीसशे ऐंशीच्या अगोदरचं तुम्ही सांगताय, अगोदरचं.
ऐंशीच्या अगोदर ना.
आणि हे सगळं खूप मोठं काम त्यावेळेला आपल्या या फडानं केल्याने तुमच्या दौऱ्यामध्ये तुम्ही ह्या सगळ्या या कलावंताच्या आठवणी सांगताय.
हां,
ही माणसं कशी होती हो? ही तुम्ही एकमेकाची कशी होती?
अहो काय तुम्हाला सांगायचं, ती माणसं म्हणजे एकाच घरातली आहेत असंच वाटलं पाहिजे सगळ्या जगाला.
हां.
हे आता पैशाच्या जीवावर तमाशे झालं मोठं मोठं, ज्याचं तिने बघायचं ते शिदा घेतला की आपल्या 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 मार्गाला लागायचं, तर तसं नव्हतं आमचं.
हो. हं.
कधी कधी हिराका जेवण करायची आमचं, हिराका जेवण करायची, पुन्हा लताबाई बारकी तिच्या हाताखाली द्यायची, असं करून जेवण करायचं.
हं. हं.
त्यावेळेला आचार्यने हे कुठलं आणि काही कुठलं काही नाही.
असा तमाशा मुंबईला करायचा आम्ही.
खूप सुंदर बापू, तुम्ही सांगली जिल्ह्यातला तासगाव तालुक्यातला हा अ, जयवंत बाबू सावळजकरांचा तमाशा फड महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध होताच.
होय.
गावोगाव आ- आज त्यांच्या आठवणी आज सुद्धा काढल्या जातात. पण मुंबईचा दौरा खूप सुंदररित्या तुम्ही सांगितलाय आणि त्यांची बतावणी आता पुढच्या वेळेला त्यांच्या बतावणीचा स- चर्चा तुमच्याकडून मी स जाणून घेणार आहे आणि महाराष्ट्रातल्या रसिकांच्यापर्यंत निश्चितपणे पोहोचवणार आहे.
हा.
तोपर्यंत आपण तात्पुरतं थांबूया. धन्यवाद.